जय भीम. अज्ञानाच्या अंधारात दीपप्रकाश दाविलास तू. अज्ञानाच्या अंधारात तू दाविला दीप प्रकाश तू. अज्ञानाच्या अंधारात तू. विषमतेची विषवल्ली ती जगू देत ही नव्हती होती. विषमतेची विषवल्ली ती जगू देत ही नव्हती होती. जगण्याला दिशा दिली भीमा, जगण्याला दिशा दिली भीमा. उतराई तरी होऊ द्या भीमा, जगण्याला दिशा दिली आम्हा. उतराई तरी होऊ द्या भीमा. अज्ञानाच्या अंधारात तू दाविला दीप प्रकाश तू. अज्ञानाच्या अंधारात तू.